आले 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 बहिणींनो, तुमच्या खात्यात पुन्हा 1500 रुपये आले. आताच्या क्षणाची ही सर्वात मोठी आनंदाची अपडेट माझ्या माता बहिणींसाठी, लाडक्या बहिणींसाठी. हे बघा, तुमच्या खात्यात पुन्हा 1500 रुपये येणे सुरू. या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची अपडेट. हे बघा, लाडकी बहीण योजनेमार्फत तुम्हाला दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. ओके, तर मे महिन्याचे पैसे तुमच्या खात्यात आल्यानंतर आता जो जून महिन्याचा हप्ता आहे तो देखील सुरू होणार आहे आणि जून महिन्याचे 1500 रुपये तुमच्या खात्यात आता जमा होणार आहे. जून महिन्याचे जे काही 1500 रुपये आहेत ते याच महिन्यात तुम्हाला मिळणार आहेत आणि लवकरात लवकर ते पैसे तुमच्या खात्यात टाकले जाणार आहेत. माझ्या माहितीनुसार 20 जून नंतर तुमच्या खात्यात जून महिन्याचे पैसे येतील. जून महिन्याचे पैसे याच महिन्यात 20 जून नंतर तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. त्यामुळे थोडी वाट बघा, 100% तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत बहिणींनो. आलं लक्षात? तर ही महत्त्वाची अपडेट होती लाडक्या बहिणींसाठी.